नमस्कार, Mumbai kunachi या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वरळीच्या डोममध्ये मी आहे आणि या डोममध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा म्हणजे शिवसेनेचा निवडणूक आयोगाने अधिकृतरित्या घोषित केलेल्या शिवसेनेचा वर्धापन दिन जो आहे तो इथे साजरा होतो आहे. अठ्ठावन्नवा वर्धापन दिन आहे. पोस्टर बघा, आनंद दिघे, बाळासाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे, अठ्ठावन्नवा वाढदिवस, अठ्ठावन्नवा वर्धापन दिन, शिवसेना धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. एक वाक्य इथे महत्त्वाचं आहे आणि संपूर्ण मुंबईभर हे पोस्टर लागले आहेत. वाघाने वाघासारखं वागावं, भगवा आहे रक्त गर्वाने सांगावं, अशा प्रकारचं गर्व से कहो हम हिंदू आहे असा नारा देत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा जो पहिला बाज होता तो बदलला. एकोणीसशे शहाऐंशी साली हिंदुत्वावर निवडणुका लढवल्या. हिंदुत्वावर निवडणुका लढवल्यानंतर त्यांचं मतदानाचा अधिकार जो आहे तो काढून घेण्यात आला होता सहा वर्ष. आता शिवसेना जी आहे दोन भागामध्ये वाटलेली आहे. हे uddhav thackeray यांच्या शिवसेनेत नेमकं काय चाललेलं आहे, त्यांचे कार्यकर्ते काय म्हणतात हे मी तुम्हाला सांगितलं. पण आता मी पोहोचलो वरळीमध्ये. वरळीमध्ये या या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होत आहे आणि हे कार्यकर्ते जे आहेत इथे पोहोचलेले आहेत, आतमध्ये भाषणं सुरू आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकत होता, भाजप आणि शिवसेना एकत्र होती. त्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण नगरसेवक होता, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, ही महत्त्वाची ताकद जी आहे ती शिवसेनेची होती. आणि काही माजी नगरसेवक जे आहेत ते माझ्यासोबत आहेत, मेळाव्याला आलेले आहेत. एक हे सुभाष सावंत आणि हे सगळे जे नगरसेवक आहेत यांच्या बळावर मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेची होती. आता हे सगळे एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेले आहेत, बरोबर? वाईट वाटतं की चांगलं वाटतं?
नाही नाही, कशाला वाईट वाटायचं, चांगलंच वाटतं. आम्ही आमच्या मताने गेलेलो आहोत तिकडे. साहेबांची कामाची पद्धत आणि ज्या पद्धतीने संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये साहेबांचं काम आहे ते बघून आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश केला.
साहेबांचं म्हणजे एकनाथ शिंदेचं,
एकनाथ शिंदे साहेबांचं.
मुंबई मुख्यमंत्र्यांचं काम जे आहे ते जोरात आहे. कुठेही थांबतात, कुठेही गाडी गाडी थांबवतात, जखमी असेल त्याला मदत करतात. सकाळी सात वाजता इर्शालवाडीच्या दग दगड कोसळल्यानंतर ते तिथे जायला जातात. सुभाषकांत सावंत, मला सांगा, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, दोन जागा कमी पडल्या, असली शिवसेना कोणती आहे, नऊ वाली या सात वाली?
असली शिवसेना सातवाली. इथे आम्हाला इथे आम्हाला श्वास घ्यायला मिळतो आहे, फ्रीली काम करायला मिळतं आहे.
मराठीमध्ये मी प्रश्न हिंदीत केला पण मराठीचा प्रकार आहे.
कोणाचं टे डोक्यावरती टेन्शन ठेवून काम केलं नाही जात. जे बाळासाहेबां होते त्यावेळेला जे काम करायचो ते आज आम्हाला करायला मिळतं, म्हणून अत्यंत चांगलं वाटतं. एकनाथ शिंदे साहेबांचं जे नेतृत्व आहे सोज्वळ, सुपर आणि लय भारी, लय भारी.
लय भारी. आणि उद्धव ठाकरेंचं कसं होतं?
आता मला त्याबद्दल बोलायचं, ज्या गावात जायचं नाही त्या गावाबद्दल बोलायची मला गरज नाही. मी सांगितलं बाळासाहेबांच्या वेळेला मला जे प्रेम मिळत होतं, जे जे काही मिळत होतं ते आज मला या ठिकाणी मिळतं आहे. मी नाही, माझा पूर्ण परिवार असो, माझे मित्रमंडळी असो, आम्ही सगळं एक खुश आहोत. आम्हाला कोणावरती टीका करायची नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांसाठी आता आम्ही जी लढाई लढणार आहोत ना, ये लोकसभा खाली झाकी आहे, अभी पिक्चर विधानसभा बाकी आहे.
पण लोकसभेमध्ये तर दोन सीट कम आई ना, कमी आल्या.
ते दोन सीट कमी आलं ते तुम्हाला माहिती आहे काय राजकारण झालं ते. आम्ही त्या
ते म्हणतात ते म्हणतात तुम्ही राजकारण केलं, म्हणजे अमोल कीर्तीकर यांच्या सीटवरून ते वाद घालतात की काहीतरी गडबड आहे
आम्ही त्या ज्या साहेब गोष्टीसाठी आयुष्यभर लढलो, बावीस बावीस केसेस घेतले, आमची मुलं मर्डरमध्ये गेली, संघटनेसाठी लढाई लढली, बाळासाहेबांच्या विचाराने लढली, त्या व्यक्तींबरोबर पुन्हा बसायचं आणि आपल्या आयुष्याची खांडोळी करून घ्यायचं हे आम्हाला परवडणारं नाही. आजही नाही, उद्याही नाही आणि परवाही नाही. आज बी आम्ही तेच म्हणतोय की अजूनही लांब व्हा त्या लोकांपासून, नाहीतर येणारी वेळ ही फार खतऱ्याची आहे.
त्या लोकांपासून, म्हणजे काँग्रेसपासून.
येस, तुम्हाला congress चालतो, तुम्हाला राष्ट्रवादी चालतो, तुम्हाला शरद पवार
हम्म. राष्ट्रवादी राष्ट्रवादी सोबत तुम्ही आहे, अजित पवार तुमच्या.
राष्ट्रवादी चाल, ते सोडून हिंदुत्ववादीसाठी आले. अजित पवार हिंदुत्वासाठी आले. एक लक्षात ठेवा, आमची लढाई हिंदुत्वाची आहे. हिंदुत्वासाठी आम्ही जीव ते प्राण देऊ आणि आमच्या लोकांनी दिले आहेत, त्याबद्दल आम्हाला कधी हे नाही वाटणार. पण जे घडतंय ना ते आमच्यासारखे जुन्या शिवसैनिकांचे वेदना होतात आणि वेदनाने राहवत नाही. हे आता तुम्हाला थोड्या दिवसाला बरं वाटत असेल साहेब, पण येणाऱ्या काळात आपली मुलं आपल्याला माफ नाही करणार.
मग आता मला सांगा, कमलेश राय, मग हे सुद्धा नगरसेवक आपल्या वेळेला त्यावेळेला होते. मी मुंबई महानगरपालिकेचं कव्हरेज केलंय, त्यामुळे हे सगळे परिचित आहेत. यांना रोखठोक प्रश्न विचारलेत. पण कमलेश, हा जाज्वल जाज्वल नेतृत्व, हे जाज्वल जाज्वल क्या होता है बताओ जरा, ये जाज्वल नेतृत्व क्या होता है?
जी
हाँ, कमलेश जी, मैं लोक लोकसभा लोकसभामध्ये जे काही चित्र पाहायला मिळालं, आता एकनाथ शिंदे आणि भाजपचे जे नेते आहेत, कार्यकर्ते, ते म्हणतात uddhav thackeray हिरव्या रंगात बुडालेले आहेत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की लॉकडाऊनमध्ये जे काम केलं उद्धव ठाकरेंनी त्याच्यामुळे जात पात न पाहता मतदान झालंय uddhav thackeray महाविकास आघाडी.
नहीं, देखिए, आज के दिन में जो मतदान हुआ है, काम के मामले में एकनाथ शिंदे साहब का कोई हाथ पकड़ नहीं पाएगा। जो काम के लॉकडाउन में भी सब लोग बंगले के अंदर से लाइव हो रहे थे, लेकिन एकनाथ शिंदे रोड पे खड़े होके काम कर रहे थे। चाहे जब पूर आया था, बाढ़ आई थी मुंबई महाराष्ट्र में, तब भी ये पानी के अंदर छः छः फुट अंदर जाके लोगों को सामान का बंटवारा किए हैं। आज उत्तर भारतीय समाज पूरी तरह से एकनाथ शिंदे साहब के साथ आ गया है, क्योंकि रिक्शे वालों के लिए उन्होंने महामंडल विस्थापित किया, जिसके वजह से उनके सामान्य गरीब लोगों को मदद मिलेगी। तो अलग अलग समाज के लोग आज एकनाथ शिंदे साहब का काम देख के उनके साथ जुड़ते जा रहे हैं।
एकनाथ शिंदे बीजेपी के साथ है. बीजेपी ने कहा था फोर्टी फाइव प्लस, पैंतालीस का टारगेट था, पैंतालीस का टारगेट कंप्लीट नहीं हुआ. कैसे कहेंगे कि महायुति के साथ उत्तर भारतीय है या सब लोग?
देखिए, जहाँ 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 उत्तर भारतीय समाज था और मराठी, वहाँ हम सब जगह जीते हैं। जहाँ पे मुस्लिम बाहुल्य क्षेत्र था वहाँ वो लोग जीते हैं। लेकिन रही बात चार सौ पार जो नारा दिया गया था, वो इसलिए दिया गया था कि दो two seventy seven two twenty seven का क्लियर अपना दो सौ बहत्तर सीट के सतहत्तर के ऊपर आवे, उसके ऊपर हम आ गए, तीन सौ के ऊपर सरकार आई है, प्रधानमंत्री मोदी जी फिर बन गए हैं, तो सरकार पूरा दिन रात काम कर रही है। और आने वाले विधानसभा में आप देखिएगा कि भी वायकर साहब एकदम क्लियर चुनाव जीते हैं और उनको लेके क्या क्या लोग अलग अलग अफवाह उड़ा रहे हैं। अड़तालीस
बोल रहे गड़बड़ी की है, मोबाइल यूज किया है.
अगर मोबाइल यूज करते तो एक वोट से अमोल कीर्तिकर आगे नहीं जाते। वायकर साहब जीते बैलेट पेपर के इस पे, बैलेट पेपर में जो पंद्रह सौ वोट उनको पड़ा, पंद्रह सौ इक्यावन इनको पड़ा है, पंद्रह सौ पचास, एक वोट खराब था, उसके बाद माइनस करके एक वोट या अड़तालीस वोट से जीते। तो ये पच नहीं रहा है। और दूसरी बात, ये इस तरह के अफवाह इसलिए उड़ाए जा रहे हैं कि विधानसभा में जो कार्यकर्ता टूटे नहीं, इसलिए इस तरह का अफवाहें उड़ा के लोगों को दुविधा में रखिए, गुमराह करके रखिए, जिससे अगले तीन महीना के चुनाव में, नहीं तो क्या होगा, आप देखेंगे कुछ जगह बारह सौ से जीते हैं वो वो सारी सीटें हम जीतेंगे। वायकर साहब अभी खुद लग गए काम में, बारह हज़ार माइनस है जोगेश्वरी में, लीड मारेंगे अभी। तो आप उस लोकसभा में पांच सीट हम लोग जीतेंगे और खाली एक वर्सोवा की विधानसभा वो लोग जीत पाए।
उत्तर पश्चिम में पाच सीट जीतेंगे. काय नाव तुमचं?
अ, माझं नाव संजीव चोपडे, मी दिग्रस, यवतमाळ जिल्हा.
कुठून आलात तुम्ही? यवतमाळहून आलात. यवतमाळ मध्ये काय झालं, असं काय गडबड?
जे पूर्ण देशात झालं, जे महाराष्ट्रात झालं ते यवतमाळला झालं. आपण म्हणतो ना जाती धर्मावर इलेक्शन होऊ नये, प्रचंड प्रमाणात जातीवाद धर्मवाद दिसला लोकांना, म्हणजे मिसलीड केलं गेलं.
हे कुणी केलं? जातीवाद धर्मवाद कुणी केला?
कसं असतं माहिती आहे का, जे इन्सिक्युअर्ड लोक, जे फिलिंग असते, जे बॅकवर्ड क्लास म्हणतो आपण, त्यांच्यामध्ये एखादी बातमी खूपच लवकर स्प्रेड होते. त्याच्यानंतर तुम्ही किती स्पष्टीकरण द्या ते क्लिअर होत नाही मुद्दा. ते सांगितलं द आपला हे बदलणार, संविधान बदलणार, तो मुद्दा इतका प्रखरतेनं जाणवला आमच्या भागामध्ये. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा इन्सिक्युरिटी फिलिंग होती, त्यांनी सुद्धा बॉयकॉट केलं. म्हणजे निव्वळ जात धर्मावर आधारित हे राजकारण घडून आणलं congress नी, जे म्हणते आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. सर्वाधिक जर जातीवाद धर्मवाद कोणी केला असेल तर या निवडणुकीमध्ये congress नी केलेला आहे. आणि
तुम्ही म्हणतात congress ने केला, काँग्रेसवाले म्हणतात की भाजपने केला.
भाजप
म्हणजे अनंत हेगडेसारखे खासदार म्हणतात की चारसो पार इसलिए संविधान बदलना आहे, त्यांना थांबवण्याचं काम नरेंद्र मोदी अमित शहा यांनी नाही केलं, असा असा आरोप जो आहे तो राहुल गांधी करतायत, खरगे करतायत, सर्वच करतायत. त्याला काउंटर नाही करता आलं तुम्हाला?
नाही करता आला. कदाचित कदाचित हा जो निकाल आहे हे दाखवून राहिलं की जे आहे ना खोट्या गोष्टी आहे ना एकदम स्पीडली स्प्रेड होतात, त्याच्यावरचं स्पष्टीकरण त्या लोकांपर्यंत पोहोचू नाही शकलं. ॲक्च्युली चारसो नार चारसो पारमध्ये कुठला धर्म जात जातीवाद होता?
का पोचलं नाही? तुमच्याकडे बूथची ताकद होती, बूथ मॅनेजमेंट जोरात होतं, Bhajap booth management number one आहे, हा, एकनाथ शिंदे यांची ताकद आहे, इतके आमदार तुमच्याकडे आहेत, खासदार तुमच्याकडे आले, काय गणित काय चुकलं?
बूथ मॅनेजमेंट हे लोकांना निवडणुकीसाठी प्रवृत्त, वोटिंग करण्यासाठी प्रवृत्त करणे इथपर्यंत ठीक आहे. लोकांना वोटिंग, लोकांच्या मनात जी भीती बसली ना ती शेवटपर्यंत निघू नाही शकली. कदाचित आता यावर रेमेडी याच्यानंतर जे काही आता विचारमंथन चालू आहे त्याच्यावर येऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की जे धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष म्हणतात ना हे लोक, काँग्रेसवाले आणि त्यांचे अलायन्स सगळे सर्वाधिक जातीवादी धर्मवादी ही घाणेरडी मंडी आहे. ज्यांनी चारशे पार म्हणजे काय काय जाती जाती धर्माचा संदर्भ होता का, त्याच्यात जाती धर्माचा संबंध जोडला गेला. विकासात्मक कामावर कोणी बोललंच नाही या निवडणुकीमध्ये. मोदी साहेबांनी खूप चांगले कामं केले देशभरातले, त्या विकासात्मक कामावर कोणीच नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी आणि भाजपनी इथे खूप चांगले कामं केले महाराष्ट्रात, त्याच्यावर कोणी बोललंच नाही. फक्त ह्या ज्या बाबी आहे, साहेब आत्ता बोलले की थोड्या बहुत फरका थोड्या बहुत फरकानं तुम्हाला हा मुद्दा जशा ज्या क्षणी क्लिअर होईल, कारण याला वेळ लागतो, हे ज्या क्षणी क्लिअर होईल, आदिवासी म्हणा, एस सी समाज म्हणा, मुस्लिम समाज होईल ना होईल ना त्यांना.
नाराज झाले जरा दुरुस्त करावं लागेल. तुमचं नाव काय?
माझं नाव नवीन दुबे, नालासोपारावरून आलेलो आहे मी.
नालासोपारावरून. तर नालासोपारामध्ये जे काही उत्तर भारतीय जास्त संख्या आहे ती सर्व महायुतीसोबत आहे.
नाही, सर्व जाती धर्माचे लोक महायुतीच्या स सोबत होते. यावेळी आम्ही पालघर लोकसभा चांगल्या मतानेही जिंकलो आणि आपल्या न्यूज नेशनच्या तर्फे सर्वात पहिला आज शिवसेनेचा आमचा वर्धापन दिन आहे, म्हणून सर्व शिवसैनिकांना आजच्या वर्धापन दिनाची शुभेच्छा देतो. आणि राहिला प्रश्न तुम्ही जे सांगितलं आकड्यांचा, तर हा खेळ आकड्यांचा नाही, हा खेळ विचारांचा आहे. आणि ज्या विचारावर आधारित आमची संघटना होती ते बाळासाहेबांच्या विचाराला पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सगळेच इकडे करतोय आणि ते विचाराला, हिंदुत्वाचा विचाराचा साजरा करण्यासाठी आम्हा आम्ही सगळे.
बाळासाहेब ठाकरेंचं भाषण ऐकलं, म्हणजे एवढी तीस वर्ष पत्रकारिता करतो, ते म्हटलं की हिंदू असो मुसलमान असो, साबिर शेखचं उदाहरण देत आहेत. महायुतीमध्ये जे भाजप पक्ष आहे तो हिंदू मुस्लिम केलं त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो असं इंडिया आघाडीचं म्हणणं आहे.
नाही, विरोधक आहे, विरोधक विरोधाभास कर निर्माण करणारच आहे. जर त्यांना काही नाही भेटलं तर हे बोलतात आहे ते ते चालताना त्यांनी काय काय केलं, इतर गोष्टीमध्ये काय काय केला, सर्व पक्षांनी एकत्र येऊन सगळ्या लो सगळ्या लोकांनी प्रयत्न केल्यानंतरही सुद्धा आज देशात एन डी एची सरकार परत बसलीच. आज आमच्या एखादा आमच्या शिवसेनेच्या पक्षाचा एक मिनिस्टर बसला तिकडे आणि पुढे आम्ही वाटचालीला आमची सुरुवात चाललेलीच आहे आणि तुम्हाला नक्कीच या विधानसभेत त्याचं यश दिसेल.
विधानसभेत जिंकणार, किती जागा मिळणार
येस, विधान जाग्यांच्या आकड्यावर परत सांगत नाही, पण परत आमचे
सांगायला पाहिजे ना. भाजप चारशे पार म्हणत होतं, आकडा सांगत होतं, पंचेचाळीस पेक्षा जास्त आणू हे आकडा सांगत होतं, तुम्ही कार्यकर्त्यांनी सांगितलं पाहिजे,
कार्यकर्त्यांनी काम करायला पाहिजे आणि का आकडा
आकडा नाही सांगितलं, चारशे पारचा आकडा सांगितला म्हणून चुकलं थोडंसं.
आता हे बघा, हे मोठे नेत्यांनी जे सांगितलं ते आदेशांचं पालन एका शिवसैनिकांनी करायला पाहिजे, ते पालन आम्ही करणार आहे. आणि परत आमच्या महाराष्ट्रात विधानसभेत जो विजय पण होणार आहे आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब परत मुख्यमंत्री पण होतील अशी आमची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री होतील, भाजपचा मुख्यमंत्री होईल की तुमच्या शिवसेनेचा होईल की अजित पवार
महायुतीचाच ना मुख्यमंत्री होईल.
महायुतीचा होईल?
हो
अजित पवार राहतील का हो महायुतीमध्ये?
हो ये
काहीतरी गडबड झाली म्हणते, त्यांच्यामुळे नुकसान झालं, आर एस एस वाले थोडेसे नाराज आहेत.
हे बघा, हे सगळं तुम्ही एकंदरीत तुम्ही बघितला तर भारतभरचं जे चित्र बघितलं तर कुठे नाही तर कुठे ते डॅमेज झालेलं आहे. ते डॅमेज कंट्रोलच्या कामासाठी आमचे सगळे मोठे जे नेते आहेत ते मंथन करतात आहे आणि त्यांनी मंथन करून जे आम्हाला जे विचार जे देतील त्याप्रमाणे आम्ही या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जाणार.
तुमचं नाव काय?
नैवेद्य नरेंद्र संखे, पालघरवरून.
संके साहेब कुठून आला?
मी पालघर युवासेना पालघर जिल्हा समन्वय.
पालघर युवा सेना जिल्हा समन्वयक. तुमचं नाव?
विकी संखे.
संके भाई पालघरचे. तुम्ही?
अजीम शेख,
अजिमभाई आ जाओ या. बी बी बीकेसी.
बीकेसी.
अच्छा, बीकेसी आहे. आता मला सांगा की पालघरमध्ये जे चित्र होतं, पालघरची जागा घेतली महायुतीने, पण ती इतर ठिकाणी का नाही मिळाली?
आता पालघरमध्ये आज महायुतीने एक शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, आर पी आय या महायुतीने खूप चांगल्या प्रकारे काम केलं. सगळ्या जणांनी आपलं म्हणून समजून काम केल्यामुळे आमची सीट पॉझिटिव्हली निघाली आणि खूप चांगल्या मताधिक् मताधिक्याने सीट निवडून आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये स सर्वच पक्षाची मेहनत आहे, पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे. आज शिवसेनेची खूप मोठी ताकद तिकडे लागली आणि येणारी येणाऱ्या विधानसभेला नक्कीच शिवसेनेचा शिंदेसाहेबांचा धनुष्यबाणाचा उमेदवार.
संके साहेब मला सांगा की गद्दार सेना गद्दार सेना असा जेव्हा आरोप केला जातो तेव्हा तुम्ही तुम्हाला कधी वाटतं असं की हे प्रचार चुकीचा चालू आहे?
कसं आहे खरं म्हणजे आता लोकांनी समजायला पाहिजे की खरे गद्दार कोण आहेत, की जे congress च्या जोडीला मांडी लावून बसलेत आणि मग नक्की गद्दार कोण, पहिली गद्दारी कोणी केली?
अडीच वर्ष शिंदे साहेब पण बसले होते सरकारमध्ये.
उगाच कसं विरोधाला विरोधाभास करायचा. आम्ही शिंदेसाहेबांना शिंदेसाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे, आम्ही त्यांचा आदर्श मानतो की एक आपण विकासाच्या दिशेने काम करायचं आहे, आपण कामातून बोलायचं, कामातून उत्तर द्यायचं आणि नक्कीच शिंदेसाहेब त्याला कामातून उत्तर देत आहेत.
अरुण खान माजी नगरसेवक, हां माजी नगरसेवक आहे, ईशान्य मुंबईची जागा संजय दिना पाटील यांनी जिंकलेली आहे. अल्पसंख्याक वोट जे आहेत ते जास्त तिकडे गेल्यामुळे फरक जो आहे एकोणचाळीस एकोणचाळीस हजाराचा फरक आहे, एकोणतीस हजाराचा, एकोणतीस हजारांनी मिहीर कोटेचा हरलेले आहे. अरुणभाई, मुस्लिम जो वोट आहे तो इंडिया आघाडीबरोबर का गेला?
काय होतं, यावेळी मुस्लिम मतामध्ये जी एक भीती निर्माण केली होती की तुम्हाला पाकिस्तानला पाठवणार आहे, तुम्हाला इथून काढणार आहे आणि जे काय समजा होतं आहे त्या हिशोबाने त्यांना एकदा भीती निर्माण करून की तुम्ही जर समजो इंडियाला वोटिंग नाही केली मग तुम्हाला इथून जावं लागेल की तुम्हाला म्हणजे धोका आहे, त्या हिशोबाने मुस्लिम एकत्र येऊन आणि ते लोकांनी आम्हाला पण सुद्धा सांगितलं की बाबा यावेळी बोले आम्हाला काय तुम्ही विचारू नका, यावेळी बोले आम्ही जे करणार
तुम्हाला पण बोलले.
किंवा यावेळी तुम्ही असं काय हे करू नका. आणि एक दुसरा एक संविधानचा जे संविधान बदली करण्याचा जो एक आपला हे होता की चारसो पार चारसो पार, म्हणून चारसो पारमुळे जे लोकांमध्ये एक भीती निर्माण होती दलित समाजमध्ये, त्यांच्यामध्ये पण एक निर्माण झाला की बाबा हे आपलं संविधान चेंज करणार आहे, म्हणून ते लोकांनी पण मतदान तिकडे केलेलं आहे इंडिया.
आता विधानसभेला काय चित्र असेल? म्हणजे यावेळेला यावेळेला तुम्ही विचारू नका, पण विधानसभेला काय होणार आहे?
नाही नाही, विधानसभेला वेगळा चित्र असेल, कारण की लोकांना जे एक आपला संभ्रम निर्माण केला होता, तर लोकांना थोडा थोडा हळूहळू आता समजायला लागला आहे की बाबा एक असा काहीच नाही आहे की मुसलमानच्या विरोधात काय आपला जे शिवसेना आहे, शिंदे साहेबांची शिवसेना आहे, ते मुस्लिमच्या विरोधात नाही आहे. आणि बाकी जे समजो
समजवणं जरा अवघड आहे.
नाही नाही त्यांना जर आत्ता आपण आपण समजावतोय आणि लोकांच्या डोक्यात आलेलं आहे की बाबा असा काहीच नाही आहे, कारण की इथे चाळीस कोटी मुस्लिम लोक आहे, त्यांना कोणी इथून काढू शकत नाही, असा एक लोकांमध्ये एक आपला समज समज आली आहे. तो त्या हिशोबाने आता तसं होणार नाही.
काही महिला नेत्या सुद्धा आहेत. वर्धापन दिन आहे, अठ्ठावन्न वर्धापन दिन आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वर्धापन दिन आहे. उद्धव ठाकरे हा महिला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत का नाही आहे मला सांग?
<laughs>
बाळासाहेबांचे पुत्र आहेत, ते म्हणतात आम्ही मीच बाळासाहेबांचा वारसा पुढे चालवतो.
नाही, शिंदे साहेबांनी पण आतापर्यंत एवढी कामं केली, त्यांनी जो निर्णय घेतला असेल तो सहीच निर्णय असेल ना. आणि आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय आणि आम्हाला मजा येते त्यांच्याबरोबर काम करायला. त्यांचे विचार आम्हाला पडत आहेत, घरोघरी आम्ही जातो सगळीकडे, त्यांची सिस्टम चांगली आहे काम करण्याची आणि आम्ही करत राहणार आणि शिंदे साहेबांना साथ देणार आम्ही शेवटपर्यंत.
लोकसभेमध्ये का ज म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नऊ जागा मिळाल्या, शिंदे सेना शिंदेच्या शिवसेनेला सात सात जागा मिळाल्या, हे दोन जागा कमी का आल्या?
आता हे कारण सांगता येणार नाही, पण आता आमचे खासदार साहेब जे श्री राहुल शेवाळे साहेब जे होते त्यांचं तर काम चांगलं होतं, त्यांच्यावर आम्ही कामं केलेली आहेत. पण असं का झालं हा प्रश्न अजूनही आम्हाला पडलेला आहे की असं का झालं.
राहुल शेवाळे अत्यंत मजबूत नेता खासदार होते, उद्धव ठाकरेंसोबतही स्टँडिंग कमिटीमध्ये ते एकनाथ शिंदेमुळे आले, पण त्यांचाही पराभव झाला. अनिल देसाई यांनी त्यांचा पराभव केला. कुठे गणितं चुकली?
गणितं चुकली म्हणजे शेवाळे साहेबांना म्हणजे शेवाळे साहेबांची कामं होतीच, पण आम्हाला खरंच आम्हाला अपेक्षा नव्हती की शेवाळे साहेब असे त्यांची सीट पडेल म्हणून. अनिल देसाईंचं आम्हाला माहिती नाही, ते राज्यसभेवर होते, आणखीन त्यांचं कामाची पद्धत आम्ही कधी बघितली पण नव्हती. इनफॅक्ट आम्हाला माहिती पण नाही की हे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात, पण झालं ते.
आता अल्पसंख्याक वोट आणि दलित दलित वोट जे आहेत ते विरोधात गेले. तुम्हाला अंदाज अंदाज हां म्हणजे तुम्हाला अंदाज नाही आला असं असं काहीतरी सुरू आहे?
असं काहीतरी होईल असं अजिबात वाटलं नव्हतं. आणि दलित म्हणजे कसं झालं की विरोधकांनी जे पसरवलं अबके बार चारसो पार आणि संविधानाला धक्का लागणार आहे, त्यामुळे मला वाटतं दलितांची मतं कमी पडली आणि मुस्लिम आणि हिंदू त्या सगळेच सहभागी आहेत, म्हणून मला वाटतं शेवाळे साहेबांचा पराभव झाला असावा.
पण शिवसेना भाजपने फोडली, एकनाथ शिंदेनी शिवसेना सोडली, त्याचाही कुठे ना कुठे परिणाम पाहायला मिळाला या निवडणुकांमध्ये असं ते
म्हणतायत असं की म्हणजे लोक पक्षाला थोडंफार ट्रोल करतच होते की हे सगळे बाहेर पडले, चाळीस आमदार बाहेर पडले, असं झालं तसं झालं. पण प्रत्येक गोष्टीला एक कारण असतं, त्यांना त्यांचं माहीत असेल.
आता विधानसभेला काय चित्र होईल, हेच राहील की काय दुरुस्त करायला? आणि
आम्ही मेहनत करणार.
कट्टर मेहनत करणार, ज्या आधी झाले चुका आता होऊ देणार नाही आम्ही. आणि महिलांनी भरपूर मेहनत केली, भरपूर राहुल शेवाळेसाठी, खूप खूप.
भरपूर से आम्ही भरपूर मेहनत घेतली खूप, म्हणजे ज्या ज्या नाही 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 वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं.
थोडी कमी पडली, वाईट वाटलं.
कार्यकर्ता आम्ही कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली होती, वरिष्ठांनी, कार्यकर्त्यांनी पदोपदी आम्हाला जसं सांगण्यात आलं तसंच आम्ही केलं.
खूप मेहनत केली आम्ही तर केलं.
सिस्टम सिस्टमॅटिकली आम्ही सगळं काम केलं होतं, पण हा जो फटका जो पडला तो आम्ही भरून काढणार. विधानसभेच्या आमदारकीला आता जे होईल ते आम्ही भरून काढणार आहे.
थोडं कठीण आहे का आता विधानसभेला? म्हणजे मुस्लिम वोट तिकडे आहेत, दलित वोट तिकडे आहेत आणि हा परत शिक्का लागला आहे, थोडं कठीण आहे, थोडी जास्त मेहनत करावी लागेल.
नाही, करावी तर लागणारच आहे मेहनत. आम्ही प्रत्येकाच्या घराघरात पोहोचणार आता. असं का झालं, मग तर का पलटी झाली, ते बघा, सगळं करणार आम्ही, मेहनत तर करणार.
पहले भी बहुत मेहनत की थी, अभी भी मेहनत चालू ही है, वो भी जो आगे भी करेगी वो जो.
या आता इथून पुढे आणि आता आम्ही खरंच शहाणे झालोय आणि आता आम्ही हुशार झालोय की कुठे आम्ही कमी पडलोय आणि कुठे आमचं चुकलं, खरंच आम्ही कमी पडलो होतो का. आता आम्ही स्वतःच आता शोध लावून आम्ही आता विधानसभा परीक्षेला भरपूर मेहनत करणार आणि काम करणार आहे.
पक्ष पण आमचा नवीन होता, नवीन होता त्याच्यामुळे
पक्ष नवीन, अठ्ठावन्न वर्ष, अठ्ठावन्न वर्धा, अठ्ठावन्न वर्धापन दिन आहे, नवीन कसं?
आम्ही आम्ही नवीन आहोत, आम्ही नवीन आहोत म्हणून आम्ही नवीन आहोत.
ठीक आहे, चला, काय काय म्हणतो मेळावा?
आतमध्ये प्रचंड गर्दी आहे, अति उत्साह आहे. जेवढी माणसं वरती गॅलरीमध्ये बसलीत आणि जेवढी खाली बसलीत त्याच्या दुप्पट आपणास वरच्या माळावर जर आपण गेलात तर पाहावयास मिळतील आपल्याला. त्यांना जागाच मिळाली नाही आहे आणि ती लोकं वरती आता वाट पाहत आहेत की केव्हा हे संपतं आणि त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम सुरू होतो. लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि जनता शिवसेनेने जे काही कार्य केलं गेलं दोन वर्ष त्यावरती अतिशय खुश आहे.
अरुण सावंत प्रवक्ते शिवसेना शिवसेनेचे, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे, जे निवडणूक आयोगाने दिले. पण अरुणजी, काँग्रेसमध्ये तुम्ही होतात, काँग्रेसची नस तुम्हाला माहिती आहे, काँग्रेसचं गणित तुम्हाला काय समजलं नाही आणि तुम्ही पक्षाला का नाही सांगितलं?
पहा, काँग्रेसबद्दल जर बोलायचं झालं एका वाक्यात तर काँग्रेसचे जे नेते आहेत हे नेहमी हवेत असतात. ज्या कार्यकर्त्यांमुळे ते निवडून येतात, निवडून आल्यानंतर त्याच तळागाळातील कार्याला कार्यकर्त्यांना ते विसरून जातात, अक्षरशः त्यांना ते लात मारतात आणि जोपर्यंत पुढील निवडणूक येत नाही तोपर्यंत त्यांना कार्यकर्ता हा प्राणी आठवत सुद्धा नाही.
त्याच कार्यकर्त्यांनी त्यांना तेरा जागा दिल्या ना काँग्रेसच्या, शिवसेना उद्धव ठाकरेला नऊ दिल्या, तुम्हाला सात मिळाला, हे का झालं, कमी का झालं?
दिल्या का दिल्या का झालं हे? तर आपणास सर्व भारतीय जनतेला आणि या राज्यातील जनतेला माहिती आहे कशा प्रकारे हे खोटं नॅरेटिव्ह या मा महाविकास आघाडीने तयार केलं. देशामध्ये हे जे काही इंडी सरकार त्यांनी तयार केलं की घटना बदलली जाणार आहे, आपलं जे आरक्षण आहे ते धोक्यामध्ये आहे, जर चारशे जागांनी पार केल्या तर या देशातील मुस्लिम लोकांना ते पाकिस्तानात पाठवतील, अशी वेगळ्या प्रकारची भीती निर्माण केली नाही, जनतेला ती खरी वाटली आणि म्हणून त्या भीतीपोटी त्यांनी हे मतदान केले. परंतु ही फक्त आलेली सूज आहे आणि काही दिवसांमध्ये जनतेचे आता डोळे उघडलेले आहेत, जनतेला हळूहळू कळलेलं आहे की कसा आपला विश्वासघात या इंडी सरकारने केलेला आहे.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा अठ्ठावन्न वर्धापन मी या वर्धापन दिनाला आले का आलेले कार्यकर्ते, नेते, त्यांच्या मनात नेमकं काय चालू आहे लोकसभेच्या निवडणुकांच्या निकालाबाबत आणि येणाऱ्या विधानसभेच्या बाबत, त्यांच्या कार्यकर्त्यांना कुठे चूक झाली, कुठे नाही झाली, पुढे काय केलं पाहिजे याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. मी इथेच थांबतो, पुन्हा मी तुम्हाला भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश सह Vilas Athawale, news state Maharashtra.